मम्मी, यंदाचा मसाला झाला की नाही कुटून?
अरे, आपले मसाले दिवाळी नंतरच कुटतान. चल, तुला दाखवत आहे. नेहमीप्रमाणे आमच्या महिला मंडळाने मिरच्या व खडे मसाले कडक उन्हात तापवून घेतले. सोबत हळद पण कुटली. गावरान चवीसाठी सर्व भाजूनही घेतलं व शेवटी मस्तपैकी कुटून घेतला. चला, आता पॅकेजिंग करून घेऊया. सीलबंद जारमध्ये मसाला पॅक करून घेऊया. आणि आता एक नाही तर 6 प्रकारचे मसाले उपलब्ध आहेत. agrikoli masala, fish fry masala, chicken masala, गरम मसाला, बिर्याणी आणि तंदूर मसाला सुद्धा. आणि तुम्ही हे मसाले व्हेज व नॉनव्हेजमध्ये पण वापरू शकता. आपला घरगुती मसाला तयार आहे. ऑर्डर करण्यासाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या किंवा WhatsApp करा.